नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड. आज आपण थोड्याशा वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. विषय असा आहे की दहावी उत्तीर्ण झालेले, चांगले गुण मिळवून उत्तीर्ण झालेले असतील किंवा कमी गुण मिळवून उत्तीर्ण झालेले विद्यार्थी असणारे आहेत. या विद्यार्थ्यांच्याकडून एक नकळत अशा गोष्टी घडत असतात की एकाच वेळी I T आयलाही अर्ज करतात, त्यानंतर पॉलिटेक्निकला पण अर्ज करतात, तंत्रनिकेतनला पण अर्ज करतात आणि इकडं अकरावीसाठी आर्ट्स, कॉमर्स, सायन्सपैकी एखाद्या शाखेसाठी म्हणजे याही प्रोसेसमध्ये ते भाग घेतात. म्हणजे एकाच वेळी वेगवेगळ्या ठिकाणी या प्रवेश प्रक्रियेसाठी ते प्रयत्न करत असतात. विचार असा असतो की आपणाला इकडं जायचं आहे, समजा नाही मिळालं तर इकडचं तर आपण पदरात पाडून घेऊया. या सगळ्या विचारामध्ये ते विद्यार्थी असतात. आणि होतं काय की बऱ्याच वेळा असं होतं की काही प्रोसेस लांबते, काही लवकर होते. आणि समजा आपण असं गृहीत धरूया की I T आयला किंवा पॉलिटेक्निकला या विद्यार्थ्याला प्रवेश मिळाला, ज्यांनी ऑनलाईन प्रक्रियेमधून भाग घेतलेला आहे या अकरावी आर्ट्स, कॉमर्स, सायन्ससाठी, तर अशा विद्यार्थ्यांचा प्रवेश रद्द करता येतो का? किंवा काही विद्यार्थी असे आहेत की या सेंट्रलाइज ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस जे असणारे आहे, केंद्रीभूत आपण केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमधून मला बाहेर पडायचं आहे, आता मला यात नको आहे, यासाठी मला काय करावं लागेल, तर हा प्रश्न आहे. तर यासाठी या वेबसाईटमध्ये जी आपण तुम्ही आता वापरताय अकरावी ॲडमिशनसाठी, त्यामध्ये एक पर्याय त्यांनी ठेवलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतंय की मला या प्रक्रियेमधून माझा ॲडमिशन माझं ॲडमिशन रद्द करायचं आहे कारण मला इकडे ॲडमिशन मिळालं आहे म्हणून, किंवा मला या प्रक्रियेमध्येच भाग घ्यायचा नाही म्हणून मला यातनं बाहेर पडायचं आहे, तर यासाठी
Withdrawal of application.
म्हणून एक ऑप्शन तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं आणि त्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही तिथं जी माहिती आहे ती भरायची आणि त्यातून त्या प्रोसेसमधून काय करायचं आहे, तुम्ही बाहेर पडायचं आहे. म्हणजे तुम्हाला बाहेर पडायला संधी आहे. आता याचा फायदा एक असा होणार आहे की इतर जे विद्यार्थी असणारे आहेत त्या विद्यार्थ्यांना निश्चित त्याचा फायदा होऊ शकतो, कारण त्या इतरांच्यासाठी जागा तुम्ही रिकामी करता. त्यामुळं हा एक ऑप्शन हा चांगला आहे. पण हा केव्हा तुमचा इंटरेस्ट ज्या ठिकाणी आहे तिथं ॲडमिशन मिळालं तर दुसऱ्या कडचं ॲडमिशन कॅन्सल करण्यासाठी या पर्यायाचा वापर आपण करू शकता. धन्यवाद.